नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्राध्यापक महादेव तुकाराम गपाट, ज्युनियर कॉलेज देवधानोरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खऱ्या अर्थाने गुरुचा गौरव केलेला दिसून येतो. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मा विष्णूपेक्षा सुद्धा श्रेष्ठ स्थान असणारा हा शिक्षक, बलशाली आणि समर्थ राष्ट्राची बांधणी करणारा हा शिक्षक, सर्वोच्च देशाला नागरिक खऱ्या अर्थाने बहाल करणारा हा शिक्षक, परंतु दुर्दैवानं याच शिक्षकाला आज रस्त्यावरची विदारक लढाई लढावं लागत असताना दिसून येते. आज ही शिक्षकाची खरं तर रस्त्यावरची लढाई नाहीये, तर शाळा महाविद्यालयातील जी काय चार भिंतीतले चिमुकले कोळी मुलं आहेत त्यांच्यावरती खऱ्या अर्थाने संस्कार करून देशाला सर्वोच्च नागरिक देण्याचं काम हा शिक्षकाचं असतं. परंतु दुर्दैवानं आज तागायत ह्या दोन दशकामध्ये तब्बल तीनशे आंदोलनं या शिक्षकांना करावी लागलेत, तरीही शिक्षकांचे जे काही यक्ष आणि जटिल प्रश्न आहेत ते सुटलेले आपल्याला दिसून येत नाहीत. आणि त्याच धर्तीवर गेले एकोणीस जुलैपासून शिक्षकांच्या विविध मागण्यासाठी राज्यभर आंदोलनाचा वणवा पेटलेला दिसून येतोय. जी काय नैसर्गिक टप्पा वाढ आहे ती आम्हाला खऱ्या अर्थाने ह्या आचारसंहितेपूर्वीच द्यावी. त्याचबरोबर पुणे स्तरावरील काय त्रुटी शाळा आहेत, अघोषित शाळा आहेत त्यांना घोषित करावं, अशा या आणि या आणि इतर मागण्यासाठी हे आंदोलन लागलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये आमचे सहकारी भाऊसाहेबजी खिचडे सर त्यांनी एकोणीस पासून लाक्षणिक धरणे आंदोलन ही केलं, परंतु शासनाची सकारात्मकता दिसत दिसत नसल्यामुळे त्यांनी बावीस जुलैपासून अन्नत्याग आंदोलनाचं खऱ्या अर्थाने रणशिंग फुंकलं. आज चौथा दिवस आहे आणि आज त्यांची तब्येत प्रकृती कमालीची खालावत असताना दिसून येत येते आहे. एवढंच नव्हे तर परभणी जिल्ह्यातील पाथरी येथे सुद्धा चार बांधव बावीस जुलैपासून अन्नत्याग आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि काल तर त्या आंदोलनाचा उद्रेक झालेला आपण सर्वांनीच पाहिलेला आहे, मुंडन केलेलं आहे. नवे नवे तर आमच्या लवकर जर तात्काळ मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आत्मदहनाचा सुद्धा खऱ्या अर्थाने त्यांनी इशारा दिलेला आहे. राज्यातील सर्व शिक्षक बांधवांना मी खऱ्या अर्थाने मनापासून विनंती करतोय की जे आज भाऊसाहेब खिचडे सर परभणीतले जे आपले बांधव अन्नत्याग आंदोलन करतायत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्यासाठी मुख्याध्यापक आणि प्राचार्यांनी आपल्या शाळेतून खऱ्या अर्थाने किमान कमीत कमी दोन आपली माणसं इकडे पाठवावीत आणि आंदोलनाची दाहकता वाढवावी आणि आपला जो काय न्याय्य आणि रास्त मागण्या आहेत पासष्ट हजाराच्या चुली पेटवण्याचं काम हे बांधव करत आहेत. गरज आहे की आज त्यांच्या मागे खऱ्या अर्थाने बळ देण्याची, त्यांना हुरूप देण्याची. राज्याचे लाडके मुख्यमंत्री कुटुंब प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच संवेदनशील शिक्षण मंत्री महोदय दीपकजी केसरकर साहेब, अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांना खऱ्या अर्थाने पासष्ट हजार शिक्षकाच्या वतीने एक शिक्षक म्हणून विनंती करतोय की आम्हाला येणाऱ्या कॅबिनेटमध्ये जो काही आमचा खऱ्या अर्थाने टप्पावाढ आहे नैसर्गिक वाढीने आणि ती करून जी आर पारित करून किमान एक महिन्याचा पगार आम्हाला आचारसंहितेपूर्वी आमच्या खात्यावर पडावा ही आमची इच्छा आहे. आणि धाराशिव जिल्ह्यासह सर्व जिल्ह्यातील शिक्षकांना मी अशी विनंती करतोय की त्या त्या आंदोलनात त्यांनी बळ द्यावं. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.